नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. Pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मी आता आहे प्रभाग क्रमांक 15 मध्ये, अर्थातच आकुर्डी गावठाण, गंगानगर, वाहतूक नगरी आणि बाकीचा सगळा परिसर. पण या परिसरामध्ये नेमकं इच्छुक कोण आहे हे इथल्या जनतेला कळावं यासाठी या कार्यक्रमाचा उद्देश आहे. मुळातच आपल्या प्रभागामध्ये उभं राहणाऱ्या इच्छुक उमेदवारांची माहिती जर जनतेला कळाली तर जनतेला कळेल की आपल्यासाठी, आपल्या प्रभागाच्या विकासासाठी नेमकं या प्रभागात आहे तरी कोण. आणि त्याच माध्यमातून आपण हा कार्यक्रम सुरू केला आहे. आपण याच्या आधी प्रभाग क्रमांक 13 आणि प्रभाग क्रमांक 14 आपण दोन्ही प्रभाग कंप्लीट केले. आता मी 15 मध्ये, यानंतर 16 मध्ये जाणार आहे. एकंदरीत आपण 11 तारखेपासून, 11 डिसेंबरपासून प्रभाग क्रमांक 1 पासून सुरुवात केली आहे आणि ते अगदी 32 प्रभागांपर्यंत आपण जाणार आहोत. या सगळ्या इच्छुक उमेदवारांशी संवाद साधून इथल्या नेमक्या समस्या काय आहेत आणि त्यावर त्यांचं विजन काय आहे हे जाणून घेणार आहोत. त्यामुळं आता मी अर्थातच या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरुवात करणार आहे आणि इच्छुकांशी संवाद साधणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. इच्छुक उमेदवारांचं विजन काय, या प्रभागातल्या समस्या काय. नमस्कार, आपण कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात आणि आपलं नाव काय?
माझं नाव सागर लष्कर आहे. मी प्रभाग क्रमांक 15मधून OBCमधून निवड थांबणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट. यात मला माझं विजन एवढंच आहे की निगडी सिग्नलमध्ये जे ब्रिजच्या खाली जे बाहेरचे लोक, भिकारी जे लोक राहतात आहे काय, तर ती जागा सध्या ती पार्किंगसाठी आहे आणि तिथं लोक नाही का घाणेरड्या चोऱ्या माऱ्या करून तिथं लोक थांबलेले असतात आणि बरेच काय प्रकरण घडलेलं असतं, गुन्हेगारी तिथं होतंय.
आणि गुन्हेगारी त्या ठिकाणी
आणि दुसरं म्हटलं तर आपल्या प्राधिकरणामध्ये कुत्रे भरपूर आहेत. कुत्र्यांमुळं नागरिकांना ते भीतीचा तणाव झालेला आहे. हा, तर मला एवढं म्हणायचं की मी तर नगरसेवक झाल्यानंतर तर त्या कुत्र्यांसाठी तो चांगले नियोजन लावू शकतो मी, एवढे कल्पना देतो मी. आणि मला एवढंच बोलायचं आहे की माझा प्रभाग मला चांगलं सुधारायचं आहे.
ओके, खूप खूप धन्यवाद तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा. आणि यानंतर आपण आणखी एका नव्या इच्छुक उमेदवारांशी संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत समस्या आणि त्यावरचं त्यांचं विजन. नमस्कार, आपलं नाव काय आणि आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नमस्कार, मी सलीम शिकलगार. मी भारतीय जनता पक्षाकडून OBC या प्रवर्गामधून येथून लढण्यास इच्छुक आहे.
बर, इथल्या समस्या काय आहेत अगदी थोडक्यात फक्त सांगाल आणि त्यावरचं विजन मांडाल.
नाही, येथील प्राधिकरणामधल्या समस्या म्हणजे एक वाहतूक समस्या आहे, हॉकर्स प्रॉपर झोन पाहिजे, हरित सेतू ही फार मोठी एक समस्या आहे आमच्या इथे, आणि कुत्र्यांचा एक प्रश्न आहे, आणि महिलांसाठी जे काही भाजीपाले वगैरे जे आठवडे बाजार वगैरे लागतात त्यांना एक प्रॉपरली एकच स्टेशन पाहिजे त्यांना.
अच्छा, म्हणजे भाजी मंडई असावी.
वेगवेगळ्या भाजी मंडई असायला हवी.
हा,
वेगवेगळ्या भागात ही लोक लावतात गाड्या, त्यामुळे वाहतुकीला त्रास होतो. वाहतूक समस्या ही मुख्य फार मोठी समस्या आहे आमच्या इथे.
अच्छा, म्हणजे तुम्ही ट्रॅफिक समस्या सोडवण्यासाठी.
माझ्याकडे असं विजन आहे की आता ही हाय टेन्शन टॉवर बघा इथे वर घेतलेली आहे, यामुळे संभाजी चौक, कासगर चौक आणि भेळ चौक, संत ज्ञानेश्वर चौक इथे ग्रेड सेपरेटर व्हायची शक्यता आहे आणि त्याचा जर प्रस्ताव आम्ही मांडला पुढच्या या 5 वर्षात तर कदाचित 1-2 वर्षातच आम्ही हा ग्रेड सेपरेटर करून घेऊ.
बर, नक्कीच. सलीमजी, मला इतकंच म्हणायचं आहे की तुम्ही ज्या आत्ता समस्या मांडल्या त्याच्यावरचं विजन पण सांगितलं. उद्या महापालिकेत गेल्यानंतर सर्वात प्रथम अशी कोणती समस्या आहे जी सोडवण्यासाठी आपण प्राधान्यक्रम द्याल?
100% पहिली हरित सेतूची समस्या आम्ही सोडवणार आहे, कारण जे काही त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे ज्या विड्थ पाहिजे होती त्यापेक्षा ते जास्त झालेले आहे. त्यामागे खरं तर भ्रष्टाचारी कोण आहे, जो कोण अधिकारी आहे त्यांना आम्ही जाब विचारणार आहे.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या कामात तुम्हाला यश मिळावं, जेणेकरून जनता सुजलाम सुफलाम आणि सुखसमृद्धीकडे वळेल.
Thank you, thank you.
यानंतर आपण अर्थातच नाव सांगायची या ठिकाणी कुणालाच गरज नाही, सगळ्यांनाच ओळखीचे आहेत शैलजाताई बोरे. मुळात मला इतकंच म्हणायचंय, त्यांची ओळख त्यांच्या कामातनंच त्यांनी आतापर्यंत दाखवून दिलेली आहे. मितभाषी, सगळ्यांशी अतिशय उत्तमरित्या वागणाऱ्या, खरं तर याच प्रभागातल्या समस्या काय आहेत त्यावर खऱ्या प्रकाश तोच त्याच टाकू शकतील. पण मला खात्री आहे त्यांचं विजन या प्रभागासाठी निश्चित चांगल्या पद्धतीनं पुन्हा उपयोगी पडेल. ताई नमस्कार, PCMC न्यूजच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण मला तुमचं नाव सांगा, जनतेसाठी मला हा विचारावं लागतंय, आणि अर्थातच आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
आम्ही शैलजा अविनाश मोरे, आम्ही 15 प्रभागमधून इच्छुक आहे आणि सर्वसाधारण महिला त्या प्रभागातून.
बर, आता समस्या काय आहेत हे मी तुम्हाला इथं येऊन सांगण्यापेक्षा तुम्ही फक्त त्याच्या थोड्याशा अगदी ज्याला आपण म्हणतो ना की एक यादी काहीतरी असली पाहिजे आणि त्या सोडवण्याचं विजन पत्र.
पहिले म्हणजे माझ्या नुसत्या प्रभागापुरती नाही तर पूर्ण शहरापुरती पहिले कुत्र्यांचा मला बंदोबस्त करायचा आहे.
बर,
तो नुसत्या माझ्या प्रभागापुरता राहिलेला नाही, तर पूर्ण आपल्या महाराष्ट्रापर्यंत तो विषय तो पहिले प्राधान्याने घेईन.
बरोबर.
24/7 जे आम्ही पाण्याची संकल्पना केली होती तर 24/7 ही संकल्पना मला मूळची पटत नाहीये, पण रोजच्या रोज पाणी आणि व्यवस्थितपणे आलं पाहिजे ही माझी संकल्पना राहील. तिसरी संकल्पना माझी अशी आहे की वेळोवेळी लाईट जाते, तर इतक्या वर्षापासून आपण लाईटचे ज्या केबल आहे जे आपण बदलू शकलो नाही, आणि ते मी प्राधान्याने बदलायचा प्रयत्न करेन. आणि दुसरी गोष्ट, आणि हरित सेतू म्हटलेलं आहे, म्हणजे आपल्याला पहिल्यांदाच स्मार्ट वार्ड बनवायचा होता, त्याविषयी आमचं बोलून पण झालं, पण खरं म्हणजे आपल्याला हे 2.5 वर्षच मिळाले. 2.5 वर्षानंतर आपल्याला कोविड होता, त्यामुळे 2.5 वर्षामध्ये मी स्मार्ट वार्ड बनवू शकले नाही, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि जनतेच्या सहकार्याने स्मार्ट वार्ड बनवेन. आणि हे बनवताना जे जे माझे प्रतिनिधी आहे, प्रतिनिधी म्हणजे ज्यांनी मला मोठं केलं, इथपर्यंत आणलंय, त्यांच्या विचाराला घेऊन, त्यांना बरोबर घेऊन स्मार्ट वार्ड बनवायचा ही माझी संकल्पना आहे.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. पुन्हा एकदा आपण इच्छुक आहात आणि आता जे काही उरलेलं काम आहे ते पूर्ण होईल अशी अपेक्षा या प्रभागातल्या जनतेने तुमच्याकडनं केलेली आहे, तर ती निश्चित पूर्ण कराल. यानंतर आणखी आपण नवीन इच्छुक उमेदवारांकडे जाणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडनं इच्छुक आहात?
मी समीर उर्फ विकास दिलीप जावळकर, प्रभाग क्रमांक
हा, तुमच्या नावातच विकास आहे तर तो आता कुठेतरी इथे दिसावा आम्हाला. हा,
100% तो दिसणारच आहे. प्रभाग क्रमांक 15 OBC वर्गातून मी इच्छुक आहे. आमच्या प्रभागामध्ये आता जसं बाकी ऑलमोस्ट सगळ्या
समस्या तर सगळ्यांनीच सांगितल्या, विकास सांगा, विजन सांगा.
विजन माझं एक विजन असेल की जो पाणी पुरवठा, जो पिण्याचा पाणी पुरवठा जो आहे हा सकाळी 4 तास आणि संध्याकाळी 4 तास हा मुबलक प्रमाणात राहावा आणि समान त्याचं वाटप व्हावं, हा आमचा त्याच्यामध्ये त्याच्यावरती आम्ही महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता जो हरित सेतू हा जो महाकाय जो अधिकाऱ्यांनी जो प्राधिकरणामध्ये लोकांच्या माथी मारलेला आहे तो एक मोठी समस्या आहे. कारण फुटपाथ खूप मोठे झालेले आहेत आणि रस्ते जे आहेत ते छोटे झालेले आहेत. हे रस्ते आम्ही निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं तेच काम करणार आहे की जे फुटपाथ आहे ते छोटे करून रस्ते मोठे करणार आहे. कारण IRCच्या नॉर्म्सप्रमाणे 2 मीटरच्या वरती फुटपाथ ठेवू शकत नाही हे नॉर्म्समध्ये, पण तरी त्या नॉर्म्सला यांनी हडताळ फाटली.
शैलजाताई, फुटपाथ मोठे आणि रस्ते छोटे अशी एक समस्या त्यांनी मांडलेली आहे, तर त्याच्यावर निश्चित आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
ते 2 मीटरचा नॉर्म्स आहे, पण यांनी ते 2 मीटरच्या नॉर्म्सला हडताळ फाटून 3.5 मीटरचे फुटपाथ यांनी केलेले आहेत, म्हणजे तब्बल 20 फूट फुटपाथ केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये काय होतंय, ते फुटपाथवरती लोक काही ठेले लावत आहेत, हॉकर झोन आले, ते त्या सगळ्या गोष्टी आल्या.
अर्थातच मग हॉकर झोन आलं, एन्क्रोचमेंट आली, या सगळ्याच गोष्टी आल्या.
आणि त्याच्यानंतरून तो फुटपाथ 3.5 म्हणजे 20 फुटाच्या बाहेर परत रस्त्यावरती गाडी पार्किंग केली जाते आणि एखादी 4 व्हीलर बंद पडल्यानंतरून तो टोटल सगळा रोड जो आहे तो बंद पडला जातो. आता इथं हुतात्मा चौकामध्ये आता तीच परिस्थिती आहे. आता आम्ही मागच्या एक 20 दिवसापूर्वी देखील एक NPRF group जो आहे आमचा, निगडी प्राधिकरण रेसिडेन्शियल फोरम, ह्याच्या त्या ग्रुपच्या मार्फत आम्ही एक मोठ्या प्रमाणात आंदोलन घेतलं होतं. त्या आंदोलनाला देखील यश आलेलं आहे. आम्ही नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद त्या आंदोलनाला मिळालेला आहे. आणि आम्ही 100% हा हरित सेतू जो आहे हा खरं हरित सेतू नाहीच आहे, तो कॉन्क्रीट सेतू आणि आयरन सेतू, बरोबर तुम्ही म्हणला ते बरोबर आहे.
हैराण सेतू, सलीमजी, हरित सेतूच्या ऐवजी हैराण सेतू झालाय असं सगळ्यांचं मत बनतंय. ओके, त्याच्यावर तुम्ही आवाज उठवाल आणि निश्चितपणे इथल्या नागरिकांना सुविधा मिळतील अशा पद्धतीने काम कराल एवढीच अपेक्षा बाळगतो.
100.
धन्यवाद. यानंतर आपण आणखी नवीन इच्छुक उमेदवारांकडे जाणार आहोत. महिला उमेदवार आहेत, आपलं नाव काय आहे आणि आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक?
मी सौ सरिता अरुण साने, pimpri चिंचवड शहर अध्यक्ष, शिवसेना.
बर, आता शिवसेना म्हटलं की रणरागिणी आणि त्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे या प्रभागामध्ये. काय करून दाखवाल की खरंच इथल्या महिलांना देखील असं वाटलं पाहिजे की आहे आपल्यासाठी कोणतरी लढणार आहे?
आज मी नगरसेविका नसतानाही माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या आदेशाने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाने कासगर चौकामध्ये आपला दवाखान्याचं उभारणी केलेली आहे.
बर बर
तसेच स्टर्लिंग हॉस्पिटलचं मागे माऊली उद्यान आहे, त्या ठिकाणी एक शेडचं काम मोठ्या प्रमाणात आपण ते केलेलं आहे.
बर
आणि पुढे मला करण्याची इच्छा आहे की आता तुम्ही बघितलं हॉलचं भाडं 3 ते 5 हजार तासाला आहे, तर एक सांस्कृतिक भवन सर्वसामान्य लोकांसाठी बांधण्याचं व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. बरोबर, आता तो मुद्दा आहेच.
आणि हरीश सेतूचा हा तर मोठा तो सगळ्यांनीच टाकलेला आहे, एवढंच म्हणायचं.
नक्कीच
Thank you.
येतो फक्त रिटर्न. हा, ओके. आपलं नाव काय आणि आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नमस्कार, माझं नाव संदेश जगताप. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे ओबीसी प्रवर्गातून.
बर बर
सर, आमचा जो प्रभाग आहे या प्रभागाच्या म्हणजे लगतच एक कुठे रुग्णालय पालिकेचं आहे. तिथं मोस्टली डिलिव्हरीज हे ते महिलांचं होतं, पण तिथं एखादा बेबी न्यूनेटल जर काय त्याला जर इमर्जन्सी थोडा काय प्रॉब्लेम झाला तर त्याला दुसरीकडे शिफ्ट करावं लागतं.
बरोबर.
तर एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर जर तुम्ही केलेलं आहे तर ते NICU, PICU, SICU याची गरज आहे.
NICU वगैरे या सगळ्या गोष्टी. हा, बरोबर
कारण की NICU हे सर्वसामान्य किंवा चांगले ज्याची परिस्थिती आहे या लोकांना सुद्धा NICU न परवडणारं असतं.
खरंय.
तर कॉर्पोरेशन करतंय काय? या ठिकाणी तुम्हाला फुटपाथ बनवायला एवढे मोठे तुम्ही खर्च करता, पण तुम्ही CT scan MRIची मशीन पालिका स्वतः घेऊन स्वतःची डॉक्टर अपॉइंटमेंट करून अल्प दरात एकदम का नाही CT scan MRI तुम्ही चालू करत? आणि पालिकेमध्ये मला ह्याच्यासाठी जायचं आहे की जी वाढती ठेकेदारी पद्धत आहे, जी वाढत चालली, ही ठेकेदार पद्धत जर कमी केली आणि त्या ठिकाणी जर आस्थापनेच्या जागा जर काढल्या, परमनंट नोकऱ्या जर अजून काढल्या, तर इथं आम्ही जे टॅक्स भरणारे स्थानिक तरुणांना जर नोकऱ्या भेटल्या तर ते तरुण जे 20,000त काम करतात त्यांना 70-80 हजार पगार होईल, त्यांची घरची परिस्थिती सुधरेल. इव्हन दुसरी सेकंड चीज की ते पालिकेत चांगल्या पेमेंटवर काम करतील. तर हे जर
म्हणजे आधी रोजगार, मग नंतर पुन्हा एकदा त्यांना त्या माध्यमातून देखील काम मिळेल.
हो
त्यांच्यासोबत जर आणखी काही लघुउद्योग उभारले गेले, स्वयंरोजगार म्हणून काहीतरी त्यांना संधी मिळाली तर ती देखील मिळेल. थोडक्यात तुम्ही म्हणजे मला असं म्हणायचं की एकतर आरोग्य आणि तरुण या दोन्ही विषयांवर अतिशय उत्तम मुद्दा मांडला.
हो.
आता मलाच तुम्हाला विचारायचंय, तुम्हाला पालिकेत का जायचंय याचं उत्तर तुम्ही दिलंच. यंदा पालिकेत गेल्यानंतर अशा सुविधा आम्हाला खरंच या प्रभागात बघायला मिळतील अशी खात्री देण्यासाठी तुम्ही काय विजन सांगा?
विजन जर मी पहिलं गेलो पालिकेत तर सगळ्यात पहिले तर माझा जो मुद्दा राहील की आस्थापनेच्या भरपूर जागा त्या पेंडिंग आहेत, तर त्या जागा पहिले जो कमी त्या सगळ्यात पहिलं भरायला पाहिजे.
एक्झॅक्टली. हा, त्या पहिला बॅकलॉग भरून काढणं. हा,
आणि ह्या ज्या जागा असतात याच्यामध्ये आरक्षण पण असतं. याचा सगळ्यात मोठा फटका बहुजन समाजाला भेटतो, त्यांच्या नोकऱ्या त्यांना भेटत नाहीत. आज 15-20 हजारात क्लास डीचे वर्कर कामं करतात.
तेच जर परमनंट झाले तर त्यांचा पेमेंट तुम्हाला सुद्धा माहिती 70-80 हजार असतो. त्यांचं घर सुधारतं, त्यांचे मुलं चांगले शिक्षण घेतात, त्यांचं लाईफस्टाईल बदलतं. त्या गोष्टीवर सुद्धा लक्ष घालायला पाहिजे.
अच्छा, त्यासाठी तुम्ही आवाज उठवणार आहात. खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर आपले आणखी एक उमेदवार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांचं विजन काय आहे. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
मी निलेश सुशीला ज्ञानदेव शिंदे.
थोडं मोठं. ओके
माझं नाव आहे. मी जनतेच्या पक्षातून उभा राहणार आहे.
ओके, याचा अर्थ तुम्ही अपक्ष उभे राहणार आहात?
ते जनता ठरवेल मी कुठून उभं राहायचं आहे.
नाही नाही, तुम्ही अपक्ष उभे राहणार आहात का कुठल्या पक्षाकडनं हे तर क्लिअर कराल.
ते माझ्या आता आचारसंहिता हे झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी आम्ही डिक्लेअर करू.
हा, ते मला म्हणायचं. हा, कारण की एखाद्या पक्षाची ऑफर आहे तर तुम्ही नाव सांगणारच आहात ना नंतर, तेच मी म्हणतोय.
हो, त्यावेळी नक्कीच नाव सांगण्यात येईल.
बर, आता जनतेच्या पक्षाकडनं तुम्ही उभे राहणार आहात तर जनतेसाठी काय करणार आहात, तुमचं विजन काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं.
निगडी प्राधिकरण हा सर्व पहिलेचा जर तुम्ही बघितला की आकुर्डी निगडी प्राधिकरण हा सगळ्यात सुजलाम सुफलाम वॉर्ड होता. एक साधारणतः 25-30 वर्षापूर्वी pimpri चिंचवडमधलं मोस्ट प्रिफर्ड डेस्टिनेशन म्हणून प्राधिकरणाकडे पाहिलं जायचं, पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. अत्यंत बकाल आपण आता बघतोय की जिथे तिथे हॉकर झोन आहे, स्वच्छता नाहीये, अनेक असुविधा झालेल्या आहेत. हरित सेतूचा सगळ्यांनी उल्लेख केला, त्याच्या आंदोलनाचा जो उल्लेख झाला ते NPRF foundation चा मी प्रेसिडेंट आहे. जे आम्ही जन आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये 400 ते 500 नागरिकांनी सहभाग केला, जवळपास 1000 लोकांनी सह्या करून आता ते हरित सेतू रद्द करण्यासाठी आम्ही एक मोठ्या प्रमाणावर आता तीव्र आंदोलन उभं करत आहोत आणि जनतेच्या चळवळीतून या गोष्टी उभ्या करत आहोत. माझं असं मत आहे की मी महानगरपालिकेमध्ये गेल्यावर शिक्षण, आरोग्य, वाहतूक व्यवस्था, स्वच्छता, पाणी या गोष्टींवरती सर्वात जास्त लक्ष देण्याची गरज आहे आणि त्या विषयात काम करण्यासाठी माझं विजन रेडी आहे.
वा, खूप खूप धन्यवाद निलेशजी, खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर आपण आणखी एका नवीन इच्छुक उमेदवारांना भेटणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
मी स्वाती बाळा दानवले.
थोडंसं मोठं मोठं आहे आवाज.
नमस्कार, मी स्वाती बाळा दानवले.
स्वाती दानव, ओके.
बाळा दानवले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून इच्छुक आहे.
अच्छा, मनसेकडून.
हो.
अच्छा, म्हणजे इंजिन आता इथे या ठिकाणी पण. हा, बर. मला असं म्हणायचं की तुम्ही आता इथल्या समस्या तर तुम्हाला सगळ्याच माहिती आहेत आणि त्यासाठी एक मनसैनिक असा असावा की या समस्या सोडवण्यासाठी पुढे यावा.
हो.
तर मग ही जी काही भूमिका आहे, तर असं काय विजन आहे, त्या विजनच्या माध्यमातून तुम्ही इथल्या नागरिकांना खरंच त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मदत करा.
आता या ठिकाणी पाहिलं गेलं तर सगळ्यात महत्वाची लाईटची, पाणी म्हणा, आणि आता हे चालू झालेलं आहे रस्ते बारीक करणे, हरित सेतूचा हा जो उपक्रम आहे त्यामुळे हो, त्यामुळं खूपच नागरिकांना त्रास होतोय त्या गोष्टीचा, तर नक्कीच त्याच्यासाठी खूप प्रयत्न करण्यात येईल.
हा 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 हो हो हो, आताच सांगितलं त्यांनी निलेशजींनी. हा, बर बर, नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि ह्या सगळ्या मुद्द्यांना लावून धरावं एवढीच इच्छा आहे. सलीमजी, मी फक्त तुमच्याकडे येणार आहे एकच मिनिट आणि नंतर मी वाइंड अप करणार आहे. हा, मला फक्त एकाच मिनिटात तुम्हाला फक्त काय जो मुद्दा मांडायचा तो सांगा.
आम्हाला हा एक मुद्दा मांडायचा आहे, हा विकास वगैरे, परंतु हा प्रभाग भाजपचा आहे. भारतीय जनता पार्टीच्या अनुप मोरेच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. आमची एक कोर टीम आहे.
बर,
आम्ही या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की भाजपच्या बाहेरचा आणि भाजपमध्ये निष्क्रिय असलेला यांना कुणालाही पक्षाने तिकीट देऊ नये, हे आम्ही तुमच्या चॅनेलमध्ये सांगतो. मी, समीर, अरुण थोरात, अतुल इनामदार, बाबर साहेब, शैलजाताई, हे आमचा सगळ्याचा कोर ग्रुप आहे.
नक्कीच. या ठिकाणी सलीमजींनी अनुपजी मोरे यांचं नाव घेतलं. निश्चितच त्यांचं भाजपमधलं उत्तम कार्य आहे आणि अर्थातच या प्रभागात तर 100%च शैलजाताईंच्या माध्यमातून देखील आता आपण आपल्याला पाहायला मिळालं. पण या सगळ्यांचा एक मला महत्वाचा मुद्दा आवडला, तो म्हणजे हैराण सेतू, अरे माफ करा, काय हरित सेतू नाही का, चुकून आलं. तर त्या हरित सेतूच्या विरोधामध्ये आता खरं म्हणजे आवाज उठवायला हवा. तो आवाज शैलजाताई असतील, सलीमजी असतील, निलेशजी असतील, आणखी आमचे सगळेच, ज्यांची कोणाची नावं राहिली असतील तर मला माफ करा, पण या सगळ्यांनी या विरोधात आवाज उठवायला हवा. इथला महत्वाचा मुद्दा म्हणजे भटक्या कुत्र्यांचा, तो देखील खरं म्हणजे मार्गी लावला पाहिजे. आणखी फुटपाथ आणि रस्ते या विषयामध्ये जो आता एक प्रकाश पडला त्याच्यावर की फुटपाथ मोठे आणि रस्ते छोटे, हा कसला प्रकार आहे? त्यामुळं हे खरं तर pimpri चिंचवडचं धगधगतं हृदय आपण ज्याला म्हणतो असा हा परिसर आमचा. आणि याच परिसरात जर माणसं कमी रस्त्यावर आणि कुत्री जास्त फिरत असतील तर त्याचा उपयोग काय? या भटक्या कुत्र्यांना लगाम घालणं, हरित सेतू सारखा प्रकल्प उधळवून लावणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या जनतेला पाणी, वीज या मूलभूत सुविधा पुरवणं, याच महत्त्वाच्या मुद्द्यांसाठी तुम्ही सगळे उभे आहात असा विश्वास वाटतो. निश्चितपणे आपण खात्रीनं सांगतो की तुम्ही चांगलं काम कराल, कारण की प्रत्येकाचा मुद्दा, प्रत्येकाचा व्हिजन उत्तम आहे. आता तुमचं व्हिजन जनतेला मिळावं आणि उरलेल्या सगळ्या प्रभागांना असं वाटावं की प्रभाग असावा तर प्रभाग क्रमांक 15 सारखा स्मार्ट प्रभाग, डिजिटल प्रभाग, उत्तम प्रभाग घडावा, एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. पाहत रहा PCMC news. कोणकोणत्या प्रभागात कोण आहे इच्छुक जाणून घ्यायला येतोय आम्ही pimpri चिंचवडकर देखील उत्सुक. थेट तुमच्या प्रभागात येतोय आम्ही बोलायला, कोण आहे इच्छुक यंदा नगरसेवक बनायला? परत कुणी म्हणू नका भेटला नाहीत आम्हाला, तारीख वेळ ठिकाण आम्ही लवकरच कळवू तुम्हाला. चला लागा तयारीला, येतोय संवाद साधायला, PCMC news channel येतय तुमच्या भेटीला. इच्छुक उमेदवारांसाठी PCMC news चॅनलचा विशेष कार्यक्रम pimpri चिंचवडकर उत्सुक, कोण आहे इच्छुक?